आज दिनांक 29 एप्रिल 2024 श्रीमान सत्यशोधक प्रतिष्ठान तसेच इतर संघटनेच्या मार्फत नाशिक येथील निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना यवतमाळ शहरात बहुजनांचे कैवारी महात्मा जोतिराव फुले अर्थात तात्यासाहेब यांच्या पुतळ्याची झालेल्या विटंबनेबाबत सखोल चौकशी करून कठोर कारवाई होण्याबाबत मागणी करण्यात आली. दिनांक 21 एप्रिल रोजी यवतमाळ शहरातील आझाद चौक येथील महात्मा जोतिराव फुले यांच्या पुतळ्याला पाठीमागून काळा रंग किंवा डांबर सदृश्य फेकल्याचे निदर्शनास आले होते. रयतेचा राजा शिवछत्रपती महाराजांची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु तसेच शेतकरी, कष्टकरी, वंचित, शोषित समाजाला आपली मूळ संस्कृतीची व जीवन जगण्याची ओळख करून देणारे सयाजीराव गायकवाड महाराज, राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, प्रबोधनकार ठाकरे या सर्व थोर विभूतींचे आदर्श महात्मा पदवीधारक क्रांतीसूर्य महात्मा जोतिराव फुले अर्थात तात्यासाहेब यांच्या पुतळ्याची विटंबना म्हणजे समस्त बहुजन व शूद्री शूद्र व स्त्रियांचा अपमान आहे. तरी या घटनेचा जलद गतीने तपास व्हावा व दोषींना कडक शिक्षा व्हावी अशी नम्र विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच प्रशासनाला महापुरुषांच्या पुतळ्या परिसरात CCTV यंत्रणा कार्यान्वित करावी, पुतळा परिसरात कुंपण घालण्यात यावे, पोलीस गस्त ठेवण्यात यावी, स्वच्छता ठेवण्यात यावी, पुरेसा प्रकाश असावा यासाठी दिवे लावण्यात यावे, पुतळ्यांना छत लावण्यात यावे, महापुरुषांच्या पुतळ्यांना त्यांच्या जयंतीच्या अनुषंगाने दरवर्षी डागडुजी व रंगरंगोटी करण्यात यावी अशा पद्धतीच्या अत्यावश्यक सूचना शासकीय स्तरावर घेण्यात यावा की जेणेकरून भविष्यात अशी निंदनीय घटना घडणार नाही असे देखील निवेदनामध्ये नमूद केले आहे. अशा दोषी व्यक्तींना त्वरित त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तसेच याबाबत दिरंगाई झाल्यास होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील, कारण जनतेच्या तीव्र प्रतिक्रिया प्रत्यक्ष अप्रत्यक्ष महाराष्ट्रातून येत आहे असे देखील लेखी या निवेदनामध्ये सादर केले आहे. निवेदन देतेवेळी दीपक मंडलिक, सागर मोरे, राजश्री गायकवाड, सचिन खोडे, रमाकांत सोनवणे, निर्भय बनो संघटनेचे महामित्र वायचळे, हरिभाऊ तांबे, राजाराम मुरकुटे तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा अध्यक्ष धनंजय टिळे व सर्व समाजसेवक उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.